मला एक विशेष वाटेल, यांना मी सकाळ सायंकाळ दररोज हरिपाठ ऐकवतो.
हं, हां, ऐक
बरं, हा तुम्ही म्हणलाय आहे.
आलं का लक्षात तुमच्या?
बरोबर.
मी वारकरी संप्रदायाचा मनुष्य आहे.
हं, होय.
हो हो, माहिती तुमची कीर्तनाचं एक त्यात बघितले आम्ही व्हिडिओ.
हा हा ते मी सकाळ सायंकाळ, आणि जरी समजा आतमध्ये फिरताना हरिपाठ लावलेला असतो मोबाईलवरती, त्यांनी सर्व न कळत त्यांच्या कानावर पडतो.
हं, लावायचं लावा फिरायचं त्यांच्या कानावर पडत.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर.
ते संस्कारच आहे.
हा,
ते अं, संस्कार जे आहे
गर्भसंस्कार ज्याला म्हणतात.
हं.
लोणावळ्याला का ते प- ह्याला नाही का काय मनशक्तीवाल्याला तसा तसा
हा हो,
लोणावळा लोणावळा. हं.
तसा
म्हणजे अहो, मनुष्याला जशा भावना आहेत तशा त्यालाही भावना आहेत हो. होऊ त्यांना त्याला मुक्त.
बरोबर आहे. हम्म.
<laughs> बरोबर.
ते नाही काहीच म्हणलं तरी सुद्धा ऐकतंय ना, त्याला कानावर पडतंय ना ते. आलं का लक्षात? त्याला मस्त कळत नाही. आता हीच मोठी गैरसमजूत आहे की जनावराला कळत नाही म्हणतोय ना, ही मोठी गैरसमजूत आहे, लक्षात ठेवा.
नाही नाही, कळत कळत
नाही, नाही,
काय तिथं जनावर गेली तर नुसती इथनं हाक देऊ त्या पळत येते ती. हे देवळ आहे ते देवळ आहे, आम्ही दिवाळीच्या वेळेला मेंढ्या गावात आहे, गावात आम्ही पळवून आणतो. कसं बाय आणतो सांगा बरोबर. म्हणजे त्यांच्याकडं काहीतरी भावना आहे का नाही? आपण बोललेली भाषा त्यांना कळू शकते ना हो,
कळत
हो हो.
भावना आहेत त्यांना. आणि ते आजारी आहेत. तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो, जर एखादा आजारी असेल किंवा एखादं वेळेला जर झालेला असेल तर ते हे बघा इथं येतं, कडेला येतं आणि ते ओरडतं.
हम्म. समोरच्या लक्षाला लक्षात हाक मारल्यासारखं.
हा हो, ते ओरडतं इथं. मग आम्ही आतनं घरातनं बाहेर यायचं आणि का ओरडते?
हे संस्कार झाल्यामुळे ह्या गोष्टी झाल्या.
हा हा हा.
बोलवतेस का
संस्कार झाल्यामुळे ह्या गोष्टी आहेत.
तर तुम्ही काय करा, तुम्हाला सांगतो,
मेंढीमधले कुठलं अं, घ्यावी जा मार्ग कुठले चालतीच आपल्या भागात इथे काय नाही.
कोणती घ्या हो मेंढीमध्ये, तुम्ही कोणती घ्या, माडग्याळच घ्यावी असं नाहीये.
बरं.
आपणाला काय ती म्हणजे पैसेच आलं पाहिजे, तर
हा बरोबर, तीच काय ते.
हं.
मांस जास्त मिळणं
बरं.
ही महत्वाची गोष्ट आहे.
हो हो.
मी अनेक जणांना सांगतो की मांस खाणं हे पाप नाहीये, शेळीपालन करणं मेंढी पालन करणं हे पाप नाहीये, उलट कर्तव्य कर्म न करणं हे पाप आहे.
हम्म.
शेळीपालन करायचं नाही, मेंढी पालन करायचं नाही, गावातनं बोंबलत फिरायचं.
हा हा.
काय
कर्तव्य कर्म तुम्ही करा ना. तुमच्या आईवडिलांकडून काय आलंय? तुम्ही हे आपण एवढे जीव सांभाळतोय आणि आपण ते कापायला देतोय, आर तुम्ही वनस्पती काय करता सांगा ना मला.
हम्म.
आपण डाळी खातो का नाही?
जा खात खातो
मेथीची भाजी खातो का नाही आपण?
होय.
खातो. मग आता ती मेथीची भाजी ती काय तिला आनंद वाटत असेल का कापून आणल्यानंतर?
कापताना <laughs>
अहो त्याचा जीव घेतायत ना तुम्ही.
जेवण जेवण घेतात.
हिंसा कुठं, अहिंसा कुठं, पण कुठलं कुठं लावताय, म्हणजे त्याचं ज्ञान पाहिजे.
हम्म.
आणि हा अनुभव बरं, हे आज नाही, माझ्या हातून जर हे पाप कर्म घडलं असतं तर मला भीक मागावी लागली असती.
हम्म.
ध्यानात आलं का तुमच्या? परंतु या माझ्या शेळ्या मेंढ्यांनी मला माणसात घातलं.
हम्म.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, जरी मी प्राध्यापक माणूस असलो, आलं का लक्षात, फार मोठ्या मोठ्या स्टोऱ्या आहेत त्या, फार म्हणजे हे गुरु वगैरे भरपूर केली होती.
हम्म.
मी जवळजवळ वीस पंचवीस लाखाचा लॉसमध्ये गेलो होतो.
लॉस मध्ये लॉस मध्ये परत त्यात तुम्हाला
भाऊ भाऊ वेगळे वगैरे राहिले काय, त्यांच्या जीवावर मी केलं होतं सगळं.
हं,
हम्म.
हं.
ते ते करून खातील म्हणून. वेगळं राहिलं की ते मी लॉसमध्ये गेलो होतो. मला या शेळी मेंढीनं
उभा केला तिथं तुमचा व्हिडिओ आहे अकरा साडे अकरा लाखाचा आता सध्या
बरोबर.
हो
हा.
आहे माझं, तुम्ही सांगितलं.
मग काय खोटं काय आहे तेवढं सांगा.
नाही नाही आहे.
हम्म, नाही नाही जे आहे ते जे
तुम्ही बघितलं का नाही प्रत्यक्षात?
आहे ते आहे.
चालू जे आहे कसं त्याला बाकीचं भव्य दिव्य आवाढव्य खर्च नाही, काय नाही काय नाही चांगलं आहे.
हा अगदी. आणि कशाला पाहिजे हो? अहो हे वरचा पत्रा मी तीन वर्षांनी टाकलाय.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्यातलंच उत्पादन घ्यायचो.
बरोबर घ्या.
पहिल्यांदा भिंती बांधून घेतल्या, आलं का लक्षात?
हो का?
बरोबर.
एका पावसाळ्यामध्ये तर वरून हे कागद टाकून त्याच्यामध्ये जपले ते शाळेत.
काय प्लास्टिकचा कागद.
बरोबर.
आपल्या स्वतःकड तेवढी त्यावेळेला क्षमताही नव्हती, त्यांच्यातलंच घ्यायचं आणि त्यांचा त्यांनाच खर्च करायचा.
क्षमता नाही. त्यांना द्या.
अं, म- ही अं, शेळीचं आता ते आपल्या शेळी पालनाचा विषय, पण शेळीला दोन दोन वेत एक साधारण चौदा महिन्यातनं होतात ना?
चौदा सात महिन्या अठ्ठावीस महिन्यामध्ये चार वेत झाली पाहिजे.
चौदा हा चौदा महिन्यातनं दोन.
हा
हम्म. आणि मे- मेंढीचं कसं राहतं?
अहो मेंढीला तसली भानगडच करायची आवश्यकता नाही. वर्षातून दोन वेळा मेंढी आपोआप गाभण फळती बी आणि विती बी, दोन वेळा.
वर्षात दोन वेळा.
हम्म.
तुम्ही काय सुद्धा करायचं नाही, त्याला फक्त पौष्टिक आहार देत जायचं.
हम्म.
हे पहा, एक ना धड बाराबर चिंध्या करू नये, थोडंच द्यावं त्यांना.
बरोबर.
हम्म, हम्म.
शेळी पालनाला जेवढा तुम्ही खर्च करताय ना त्याच्या निमपट खर्च मेंढी पालनाला लागतो
बर.
हा, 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 हा.
बरोबर.
आणि उत्पादन त्याच्या दुप्पट वाढ आहे त्याची.
डबल डबल आहे.
आपलं हे देशी पिल्लू जे आहे शेळीचं मेंढीचं, शेळीचं पिल्लू देशी आहे ना, शंभर ते सव्वाशे ग्रॅम वाढ दररोज होती.
हम्म. हम्म.
मेंढीच्या पिल्लाची कमीत कमी कुठल्याही जातीचा असू द्या दोनशे ग्रॅम फक्त दुधावर.
बरं बरं. आहार त्याच्या माप.
आवते तर दिला तर मग सोन्याहून पिवळं.
हा
म्हणून म्हणतोय मी, शेळीच्या पिल्लांना तुम्ही काय करा, मी अगदी माझा सल्ला आहे, तुम्ही पाच शेळीची छोट छोटी
हा ते हा ते पाच असं.
हा.
आणि पाच मेंढीची छोटी, आणि तुम्ही मला पाचच महिन्यांनी येऊन इन्कम ज्यादा कुठला मिळाला तेवढं सांगा मला.
सांगा. बरोबर.
नाही
यातून मी सत्यच बोलतो,
बरोबर आहे.
नाही नाही, जे ते
नाही ते
चुकीचं बोलणार ना, किडे
सत्य आहे.
ऐकलं तुम
पडतील माझ्या तोंडात.
ते नाही नाही व्हिडिओ सगळं बघितलं
तुमचं ऐकलंच ते सर.
हा
सर बघितलेलंच आहे तुमचं.
ए टू झेड व्हिडिओ बघितला.
तुम्ही मेंढीच सांगितलेलं आहे.
हा, कारण जी अहो मी शिकवतो होते
हा. डबल वाढच आहे म्हणून सांगितलं.
शिकवतो होते बरं याच्यामध्ये काय, बरं हे जे आहे ते हा हे जे कोठार तुम्हाला दिसते ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो, मका वगैरे जे पावसाळ्यात होती काय, आता जवळजवळ बारा पुरुष विहीर आहे, आलं का लक्षात तुमच्या?
मेंढी. हा. हा. बरोबर. हा. हा.
परंतु उन्हाळ्यात आम्हाला इथं प्यायला पाणी नसतं, आम्ही टँकरने आणून ते हौद आणि ही हौद दोन्ही हौद भरतो आणि दिवसभर शाळ्यांना पुरेल एवढं.
चालेल. बरोबर. ते ते
म्हणजे वस्तुस्थिती आहे ती सांगतोय.
बरोबर.
उन्हाळ्यात तीन महिने म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे, आणि जून तर पाऊस जर नाही झाला तर जून महिना तर आमच्यासाठी म्हणजे सगळ्यात कडक महिना.
उदा जातो.
सगळ्यात तोटात म्हणजे पाव- तिथून तर जास्तच उन्हाळ्यापेक्षा भयंकर त्रास.
हा हा
त्या बोर पासून आता इथं आपल्या उत्पन्न चालू झालं का त्याचं?
कुठल्या?
हे बोर आताचा जे आहे काळा त्याचं शेळ्यांना
बर, अहो सगळे आता जी सगळी वंशावळ होती ती ती पोटात असल्यापासूनच बुकिंग करते ती.
तेजीच. बर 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 बर.
आता तुम्हाला माझ्याकडे एकही पिल्लू दिसणार नाही, एकही पिल्लू दिसणार नाही शेळी शेळीचं.
हा हा हा.
सगळ्या शेळ्या माझ्या गाभण आहेत.
बर बर.
सगळे लहान असतानाच म्हणजे सर ह्या शेळीचं पिल्लू आपल्याला द्यायचं, ही दोन हजार रुपये अगोदरच देऊन जाते ती.
हां.
हा
त्याचं काय जे वजन होईल काय ते तुम्हाला देतो, फक्त वेल्यानंतर आम्हाला ते द्या, त्याला पाठ होऊ द्या किंवा बोकड होऊ द्या,
हां. बरोबर.
हा.
अगोदरच ते. मात्र माझ्याकडची जवळजवळ प्रत्येक शेळी दोन पिल्लं, तीन पिल्लं, चार पिल्लं या पद्धतीचे म्हणजे आहे.
हं.
तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो.
ते अं, वजनावर दिलं जाताना म्हणजे टोटल जेवण त्याचं काय?
नाही नाही आम्ही काय करतो तुम्हाला सांगतो, जर अतिशय छोटं पिल्लू जर द्यायचं असेल काय ब्रीड, अगोदर आम्ही कोणालाही पिल्लं देत नाही, ही महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो.
हं. हा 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 बरोबर आहे.
बरोबर.
एवढा चांगला ब्रीड तयार करायचा आणि तो तिथं जाऊन खटकाला जर
संबंध तसा खरंच
नाही, नाही. ते ते चुकी चुकी.
विकायचा असेल तर मग नाही.
तिथं काहीतरी त्याची उत्पत्ती झाली पाहिजे.
हा, माझं माझं
त्याचा त्या
उत्पत्तीसाठी
उद्दिष्ट हे आहे.
माणसाचं ते उभाराच राहिला पाहिजे,
उत्पत्तीसाठी.
हा, पसरलं पाहिजे हो, हे जे तयार केलेलं जे आहे ना हायब्रीड जे आहे ते पसरलं पाहिजे.
त्याचा वाढ झाली पाहिजे, त्याचं बघून चार लोक चार लोकांनी केलं पाहिजे. पसरलं. बरोबर. त्या त्याचं बघून चार लोक तयार झाली पाहिजेत लोक.
हा, नाहीतर काय आता सध्या नोकरी आहे का सांगा बरोबर.
पूरक व्यवसाय पूरक व्यवसाय बघूनच केलं पाहिजे ना.
हा, मी तर सांगतो ज्याच्याकडं ऊस वगैरे आहे ना, तुम्हाला मेंढी बरं का
हम्म, हम्म,
जर तुम्ही पाळल्या, एक दहा मेंढ्या जर पाळल्या ना आणि तुम्हाला एक दहा बारा एकर ऊस असेल, तुम्ही खुरपायला जायच नाही हो त्यामध्ये, सोडून द्या मेंढ्या.
हम्म, हम्म. हा हा. हम्म, हम्म,
अहो ती मूळ सुद्धा ठेवत नाहीत, मूळ सुद्धा तानाचं ऊसाला तोंड लावत नाही.
हम्म.
असाही व्हिडिओ मी अपलोड केलाय, तुम्ही बघा,
बरं.
बरोबर.
आलं का लक्षात? म्हणजे एवढं खालीच मान घालून खातो ते, वरती असं वर करून मान करून कधीच खाणार नाही.
खाली. शेळीवर मान करून खाणार.
हा, अहो शेळी शेंडा कोणणार हो.
मग मेंढी खाली. शेंडा ठेवाय खुडणार खुडतोच.
म्हणून मी लोकांना काय सांगतोय, एकदम नका श्रीमंत हो, एक दोन मेंढ्या पिल्ल घेऊन सोडा त्यात आणि हळूहळू
हम्म, बरोबर. थोडं थोडं. हा हा बरोबर आहे.
हळूहळू.
ह्याचं इकडं रूपांतर.
हम्म, हम्म, हम्म.
बरं ते बंदिस्त होत नाही असं नाही, आता तुम्ही बघितलं पूर्ण.
ते अर्ध बंदिस्त नाही झोपाय पुरतं.
हो हो नाही नाही उन्हाळ्यात इथं काय नसतंच बाहेर, त्यामुळे सोडायला प्रश्नच येत नाही.
हा हा.
मार्च, एप्रिल, मे आणि जून महिन्यात पाऊस पडेपर्यंत चार महिने पूर्णपणे बंदिस्त असतात, काहीच नाही तरी बी आम्ही सोडतो.
बाहेर खायला काय नाहीच तर.
हम्म.
कशासाठी? कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही घरात कोंडून होता, बरोबर आहे का नाही?
बरोबर. हो.
माणसाशी माणसाशी संपर्क ठेवता येत होता का? नाही ना. लक्षात ठेवा, तुम्हाला आनंद केव्हा वाटतो? काय दिवस हा बाहेर जरा गावात फिरून तर येऊया.
मोकळा मोकळं थोडं फिरून येऊ. मग ते दोन दिवस दोन तास चालू म्हणलं की त्यावेळेस लोकांची दोन तासाची आठवड्याची गर्दी होती ती.
हा <laughs> काय नसू द्या बाहेर, परंतु ती एकमेकात फिरली, उड्या जरा मारली ना, फ्रेश होत.
बरोबर आहे. फ्रेश आहे. बरं वाटतं. फ्रेश.
अहो भावना त्यांना त्याचा.
हो.